नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ayushman bharatमध्ये आता महाराष्ट्र राज्य, देशाचं सांगत नाही मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिकाला आता ayushman bharatचा लाभ मिळणार आहे. देशातही मिळतो मित्रांनो, परंतु वेगवेगळ्या राज्यानुसार वेगवेगळी योजना आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिकाला आता ayushman bharat योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला फेक वाटत असेल, म्हणजेच खोटं वाटत असेल, तर यासाठी फक्त तुमचं काम एकच आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या अतिशय म्हणजेच अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या ayushman bharatकडे. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये किंवा पी सी अवेलेबल असेल तर पी सीमध्ये गुगलवर जा. कोड काही राहू द्या मित्रांनो, मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये सुद्धा गुगलवर जा आणि गुगलवर गेल्यानंतर इथं मी एक लिंक पेस्ट केली आहे, तुम्ही बघू शकताय, beneficiary dot N H A dot G O V dot in या लिंकवर क्लिक करा आणि एंटर करा. एंटर केल्या केल्या तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या समोर डायरेक्ट इथं ayushman bharatची ऑफिशियल वेबसाईट आता नवीन जी तयार केली मित्रांनो ती तुमच्या समोर ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले मित्रांनो, एक बेनिफिशरी आणि दुसरं ऑपरेटर. तर बेनिफिशरी म्हणजेच मित्रांनो तुमचं वैयक्तिक अकाउंट आणि ऑपरेटर म्हणजेच C S C log in. तुम्ही बघू शकता खाली सी एस सी लॉग इनवाल्यांसाठी इथं ऑपरेटर पर्याय देण्यात आलेला आहे. तर यामध्ये इथं बेनिफिशरी पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर बाजूला तुम्हाला व्हेरीफाय पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. व्हेरीफाय पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता O T P has been send your register mobile number, म्हणजेच तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्ही जो मोबाईल नंबर इथं टाकलाय त्यावर एक सहा अंकी ओ टी पी पाठवला गेलाय, तो ओ टी पी इथं टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली इथं तुम्हाला कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा जसाचा तसा टाकून घ्या मित्रांनो. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन पर्यायावर क्लिक करा. लॉग इन पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर काही असं डॅशबोर्ड दिसणार आहे, म्हणजेच इथं तुम्हाला तुमची माहिती विचारली जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथं स्कीममध्ये आता तीन पर्याय देण्यात आलेले, P M Jay, P M Jay म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, त्यानंतर पी एम केअर आणि नमस्ते योजना. म्हणजे आता ज्या नवीन योजना मित्रांनो ॲड होत आहे पी ayushman bharatमध्ये, त्यांची सुद्धा इथं काही दिवसांनी अपडेट बघायला मिळणार आहे. तर इथं मी पी एम जय सिलेक्ट केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर स्टेट, स्टेट तर तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो, आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे. त्यानंतर सब स्कीममध्ये आता इथं सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, सब स्कीममध्ये तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही बघू शकताय सुरुवातीलाच तुम्हाला M J P J white ration card असा पर्याय इथं आता ॲड करण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच white ration कार्डवाल्यांना जे प्रॉब्लेम होते की त्यांचं आयुष्यमान कार्ड निघत नव्हतं, तर आता white ration कार्डवाल्यांसाठी सुद्धा शासनाने महात्मा फुले जन आरोग्य योजना सुरू केलेली, म्हणजेच ayushman bharat योजनेचा तुम्ही आता घर बसल्या लाभ घेऊ शकताय. आणि सोबतच मित्रांनो खाली पी एम जनमान जनमान योजना सुद्धा आहे आणि त्यानंतर खाली तुम्हाला सर्वात शेवटी पी एम जय म्हणजे एम जे पी जे दोघं दिसेल मित्रांनो, तुम्ही बघू शकताय महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. तर इथं एम जे पी जे दिले मित्रांनो ते महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि पी एम जे म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांना संलग्न करून आता तुमचे आयुष्यमान कार्ड बनवले जात आहेत किंवा या योजनेत दोघं योजनांना एकत्रित करून तुम्हाला लाभ दिला जातोय मित्रांनो. त्यामुळे आता इथं M J P J white ration card या पर्यायावर क्लिक करतो आणि सोबतच मित्रांनो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देतोय, लक्ष द्या. तर आता इथं माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला परत परत प्रश्न विचारता ही सगळी माहिती फेक आहे, सर्व खोटं बोलतात, काहीच लाभ मिळत नाही. तर आता इथं तुमच्यासाठी मी दोन मिनिटं थांबतो. फक्त तुमचं काम एकच आहे मित्रांनो, तुम्हाला माझ्या माझ्यावर विश्वास ठेवू नका. मी असं म्हणतो मित्रांनो की माझ्यावर विश्वास ठेवा नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघा. त्यासाठी सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जा, गुगलवर ही लिंक पेस्ट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ही लिंक दिलेली आहे, त्यावर सुद्धा क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. इथं आल्यानंतर तिथं तुमचा साईडला बेनिफिशरीमध्ये मोबाईल नंबर टाका, मोबाईल नंबर व्हेरीफाय करून ओ टी पी घ्या, ओ टी पी फिल केल्यानंतर खाली कॅप्चा भरा, कॅप्चा भरून लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर इथं तुम्ही येणार आहात. इथं आल्यानंतर इथं स्कीममध्ये पी एम जे निवडा, त्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्र निवडा. महाराष्ट्र निवडून झाल्यानंतर सब स्कीममध्ये तुम्हाला इथं हा पर्याय बघायला मिळणार आहे. त्यामुळे मी असं नाही म्हणत की माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी एकदा बघा. तर आता तुम्ही बघू शकताय तुमच्यासाठी मी P M M J P J white ration card हा पर्याय सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर माझा जिल्हा निवडतो, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही तुमच्या निवडू शकता मित्रांनो. तर इथं जिल्हा निवडला, त्यानंतर बाजूला तुम्हाला सर्च बाय मध्ये फॅमिली I D विचारलाय. तर फॅमिली I D काय असतो लक्ष द्या. फॅमिली I D म्हणजे तुमच्या व्हाईट रेशन कार्डचा बारा अंकी आर सी नंबर येणार आहे. त्यामुळे फक्त तुमचं जर white ration card असेल तर ते ऑनलाईन असायला हवं, ह्या क्रायटेरिया लक्षात घ्या, म्हणजे ही पात्रता लक्षात घ्या मित्रांनो. तुमचं रेशन कार्ड जर ऑनलाईन आहे, white ration कार्ड जरी असू द्या, तर इथं फक्त तुमचं बारा अंकी आर सी नंबर टाका. आर सी नंबर टाकून झाल्यानंतर सर्च बॉक्सवर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या फॅमिलीची सर्व डिटेल इथं दाखवली जाणार आहे. आणि सोबतच इथं डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता ई के वाय सी स्टेटसमध्ये तुमच्या फॅमिलीत जर कार्ड तयार असतील तर अप्रूव्ह दाखवतील आणि नसतील तर अनआयडेंटिफाईड दाखवेल मित्रांनो. म्हणजेच आणि कार्ड स्टेटसमध्ये तुम्ही बघू शकताय not generated दाखवलेलं आहे मित्रांनो. तर या व्यतिरिक्त ॲक्शन म्हणजेच सर्वात शेवटी तुम्हाला ॲक्शन पर्याय देण्यात आलेला आहे, त्यामध्ये इथं के वाय सी पर्याय देण्यात आलेला आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता sorry this feature is not applicable, म्हणजेच आता मित्रांनो या पर्यायावर अजून काम चालू आहे मित्रांनो शासनाचं, हो. त्यामुळे लवकरच तुम्हाला साधारणतः दहा ते पंधरा दिवसात ही अपडेट तुम्हाला ई के वाय सी स्टेटस तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुमचं जर white ration कार्ड असेल तर नाराज होऊ नका, तुम्हाला सुद्धा महात्मा फुले जन आरोग्य योजना यांच्या अंतर्गत आयुष्यमान योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. आशा करतो की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जे मला वारंवार प्रश्न विचारता त्यांचं मी समाधान तुमचं इथं केलं असेल मित्रांनो. तर इथं जर मित्रांनो ही ई के वाय सी पर्याय ओपन होत नसेल तर काळजी करू नका, साधारणतः दहा ते पंधरा दिवस वाट पहा, कारण आता मित्रांनो नवीनच हा पर्याय ॲड केलेला आहे, त्यामुळे आता साईटमध्ये भरपूर बदल होणार आहेत. त्यामुळे इथं या पर्यायावर तुम्हाला लवकरच ई के वाय सी स्टेटसमध्ये अजून काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला हा पर्याय ॲक्टिव्ह केलेला नाही आहे मित्रांनो. आशा करतो तुमच्या अतिशय कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.